नमस्कार मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आरती म्हणत असते, मॅम तुमचा नोकर तुमचा डब्बा घेऊन आलाय, प्लीज तुम्ही जेवण करून घ्या. तेव्हा मुक्ता बोलते, काय माझा नोकर? नाही नाही, छे छे, मला कुठलाही नोकर नाही. तेव्हा आरती बोलते, हो मॅम तुमचाच नोकर आहे तो. तेव्हा मुक्ता बोलते, बरं बरं पाठव त्याला आतमध्ये, कोण आहे माझा नोकर ते तरी मला बघू दे. आता मात्र सागर हा रामू काकांचा वेश करून नोकराच्या वेशभूषेत मुक्तासाठी प्रेमाने डबा घेऊन आलेला असतो. तेव्हा आता लगेच सागरने चेहरा आपला मफलरीने बांधलेला असतो. तेव्हा मुक्ता बोलते, हॅलो कोण आहात तुम्ही आणि तुम्ही असं चेहरा का झाकलाय, चेहरा दाखवा तुमचा. आता मात्र सागर म्हणतो, तुम्हाला काय करायचं आहे माझ्या चेहऱ्यापाशी, मी तुमच्यासाठी जेवण घेऊन आलोय, चला बरं गरमागरम जेवण करून घ्या, तुम्ही काही बी खाल्लं नाही सकाळपासून. ते मुक्ता बोलते, अहो मी काय म्हणते. त्याच वेळेस लगेच सागरच्या हातातील घड्याळ मुक्ता ओळखते. तेव्हा लगेच मुक्ता म्हणते, माणसाने किती चेहरा झाकला ना तरी माणसाचे झाकले जात नाही, ते लगेच दिसून येतात. आता मात्र सागरला लमे लगेच समजतं की मुक्ताने त्याला ओळखलंय. तेव्हा सागर बोलतो, तुम्ही ओळखलं, अच्छा. मग आता तो लगेच तोंडावरची पट्टी सोडतो आणि म्हणतो, हे बघा हा सागर कोळी तुमच्यासाठी तुमचा नोकर बनून आलाय, आता तरी जेवण करून घ्या. तेव्हा मुक्ता म्हणत असते, नाही तुम्हाला एकदा सांगितलेलं कळत नाही का, मी आता तुमच्यावरती एवढ्या लवकर विश्वास ठेवू शकत नाही, प्लीज मला सुखाने जगू द्या, नका मला आणखी त्रास देऊ, जा तुम्ही इथून. तेवढ्यात आता लगेच आरती आतमध्ये येते आणि म्हणते, मॅम. तेव्हा आता सागरला बघताच ती बोलते, मी तुम्हाला कुठेतरी पाहिलंय. तेव्हा सागर बोलतो, हो मी सागर कोळी, मुक्ता मॅमचा नवरा, पण काय करणार, त्यांच्यासाठी नवरा नाही आता नोकर बनलोय, तरीही जेवायला तयार नाही. तेव्हा लगेच आरती बोलते, मॅम how romantic, किती छान भेटलाय तुमचा नवरा तुम्हाला, अहो घ्या ना जेवण करून प्रेमाने. तेव्हा आता मुक्ता बोलते, तुला काम नाही आहे का, दुसरं पेशंट आहे की नाही? तेव्हा लगेच ती बोलते, हो आहे आहे. तेव्हा लगेच मुक्ता बोलते, मग जा त्यांना पाठव. तर आता लगेच इथे सागर म्हणत असतो, अहो ऐका ना, नंतर तपासा ना पेशंट, घ्या ना जेवण करून. तेव्हा मुक्ता म्हणत असते, नाही. त्याच वेळेस आता ते पेशंट आतमध्ये येते. तेव्हा मुक्ता बोलते, वहिनी कसं आहे, बरं आहे ना? सागर म्हणतो, आपटे वहिनी तुम्ही, अरे बापरे जेवण केलं का? तेव्हा लगेच त्या बोलतात, हो हो जेवण झालंय. तेव्हा सागर म्हणतो, अहो मी मुक्ताला किती वेळा समजवण्याचा प्रयत्न केला की नंतर चेकअप करा, आधी जेवण करून घ्या, पण ऐकायला तयारच नाही. तेव्हा त्या आपटे वहिनी बोलतात, हो मुक्ता डॉक्टर तुम्ही जेवण करू शकता, मी थोड्या वेळ थांबते. तेव्हा आता लगेच मुक्ता बोलते, नाही नाही आपटे वहिनी, मला ना आत्ता जेवायचं नाही आहे, चला आपण चेकअप करून घेऊया. मग आता मुक्ता त्यांचा चेकअप करते आणि गोळ्या औषधं वगैरे देते. आता लगेच आपटे वहिनी गेल्यानंतर मुक्ता बोलते, काय पोरकटपणा चाललाय तुमचा, एकदा सांगितलेलं कळत नाही की मला जेवायचं नाही, तुम्ही तुमचा डबा घेऊन जाऊ शकता. तेव्हा आता सागर म्हणतो, अहो ऐका जेवण करून घ्या. तेव्हा आता मुक्ता मात्र काही न ऐकता लगेच आपली पिशवी घेते आणि तिथून निघालेली असते. तर आता सागर म्हणत असतो, मी पण सागर कोळी आहे, सागर कोळी नाही रामू काका, काही करून हा डबा तुम्हाला भरवणारच आहे, असे म्हणून आता तोही तिथून निघालेला असतो. तर इकडे सावनी आदित्यला म्हणत असते, आदित्य बाळा खरंच तुझ्यामध्ये या काउन्सिलिंगनंतर खूपच बदल झाला आहे रे, बघ ना, काल मी सागर पप्पा विरुद्ध तुला सांगितलं पण तू अजिबात चिडचिड केली नाही, रागराग केली नाही. बघ किती फरक झाला आहे ना तुझ्यात. खरंच खूप छान, मला आवडला. आणि हो, आता मी तुझ्यावानीच ठरवलं आहे पप्पाला माफ करायचं, त्याची माफी मागायची. त्याच वेळेस हर्षवर्धन तिथे आलेला असतो आणि त्याने सावनीचं हे सगळं बोलणं ऐकलेलं असतं. तेव्हा आता सावनी बोलते, जा आता खूप उशीर झाला आहे, झोप बरं. हर्षवर्धन बोलतो, सावनी, सागरला हरवायचं जमलं नाही म्हणून आता त्याला माफ करते आणि त्याच्याकडे राहायला जाते काय तू? तेव्हा सावनी बोलते, व्हॉट, काय बोलतोय तू हर्ष, असं मी कधीच करू शकत नाही. त्या सागरकडे आणि मी शक्यच नाही. अरे हे तर मी त्या आदित्यला समजवण्यासाठी करत होते, कारण आता तो सागर कोळी हवेत गेलाय ना आणि आता तो आपल्याला नाचवतोय, म्हणून ही एखादी तरी कडी आपल्याकडे जपून ठेवायला हवी ना, म्हणून त्या आदित्यला मी माझ्या बाजूने वळवण्याचा प्रयत्न करते. तेव्हा हर्षवर्धन म्हणतो, हो हे सगळं ठीक आहे गं, पण त्या कार्तिकचं काय झालं? तो त्या मुक्ताला घराबाहेर काढणार होता ना, मग अजून तर त्याने काहीच केलं नाही. तेव्हा आता लगेच सावनी बोलते, कार्तिक ना बघ त्या घरचा मानाचा जावई आहे आणि कार्तिकला मी चांगलंच ओळखते. तो एकेकाला कसं असं वाळवीसारखं पोखरून काढणार आहे, त्यामुळे माझा कार्तिकवर पूर्ण विश्वास आहे. तेव्हा आता हर्ष म्हणतो, कार्तिकचं ठीक आहे, पण ती मुक्ता ती तर किती सज्जन आहे, सरळ आहे, ती त्या कार्तिकच्या जाळ्यात कशी अडकणार? मला नाही वाटत हे शक्य. तेव्हा आता सावनी बोलते, अडकणार, कार्तिक बरोबर तिला त्याच्या जाळ्यात अडकवणार. बघ आता तो कार्तिक काय करतोय ते. तर इकडे आता मुक्ता घरी आलेली असते. तर घरी आल्यानंतर सर्व लाईट बंद असतात. तर आता कार्तिक तिच्या पाठोपाठ येत असतो. तेव्हा मुक्ता घरात येत असतानाच कार्तिक लगेच तिला मिठी मारतो. आता मात्र मुक्ता जोरात ओरडते आणि कार्तिकला सोफ्यावरती ढकलून देते. त्याच वेळेस लाईट चालू होतात. तेव्हा मुक्ता बोलते, काय काय उद्धटपणा हा, अशी कशी तुम्ही मला मिठी मारताय? तेव्हा कार्तिक म्हणतो, सॉरी सॉरी वहिनी, मला वाटलं स्वातीच होती म्हणून मी तिला मिठी मारत होतो. नाही नाही, मी असे सरप्राईज पुन्हा देतच जाणार नाही, सॉरी या वहिनी. आता मात्र मुक्ताला खरंच खूप राग आलेला असतो. त्याच वेळेस स्वाती ते डब्बा घेऊन आलेली असते. तेव्हा स्वाती बोलते, अरे तुम्ही दोघे इथे काय करताय? तेव्हा कार्तिक बोलतो, कुठे होती स्वाती तू? तेव्हा स्वाती म्हणते, असं काय करताय, मी सांगून गेले होते ना दळण आणायला चालले, त्यात त्या खाली काकू भेटल्या, त्यामुळे खूपच उशीर झाला. आता मात्र मुक्ताला कार्तिकचा आणखीनच राग येतो. ती काही न बोलता आतमध्ये निघून जाते. तेव्हा आता लगेच स्वाती बोलते, हिला काय झालंय? तेव्हा कार्तिक म्हणतो, काय माहिती, जाऊ दे ना, हे बघ ना मोबाईलमध्ये बघ. आता तिला लगेच रिंग्सचे फोटो वगैरे दाखवत असतो. तेव्हा स्वाती बोलते, वाव खूप छान आहे. तेव्हा आता कार्तिक म्हणतो, मग दाब बटन, उद्या लगेच घरी पोहोच होतील. तर आता कार्तिकने इथे स्वातीला खुश केलेलं असतं. तर इकडे आता मुक्ता आता तिच्या बॅगमधून कपडे चेंज करण्यासाठी कपडे काढत असते. तेव्हा आता सागर तिथे येतो, बघतो तर मुक्ताला चक्कर यायला लागलेली असते. तो पटकन पळत जाऊन मुक्ताला पकडतो आणि म्हणतो, तुम्ही ठीक आहात ना?
बरं वाटतंय ना? मुक्ता म्हणते हो मी बरी आहे असे म्हणून आता बाथरूममध्ये चेंज करण्यासाठी गेलेली असते. त्याच वेळेस सागर म्हणतो खरंच मुक्ताने काहीही खाल्लं नाही, त्यांची तब्येत खूप बिघडली. तर इथे आता इंद्राने सगळ्यांसाठी मस्त असं चिकन बनवलेलं असतं. तर आता कोमल सर्वजण टेबलावरती जेवणासाठी बसलेले असतात. त्याच वेळेस कोमल बोलते, अगं आई मम्मी खरंच खूप छान वास येतोय गं, ना चिकन झालंय ना. तेव्हा आता लगेच इंद्रा बोलते हो मीनी माझ्या किचनचा ताबा त्या मुक्ताकडे दिला होता ना, तिने काय काय बनवलं त्यात फार भोपळा खायला लावला आपल्याला. पण आता नाही, आता मी हे सगळे नियम बदलून टाकले. आजपासून मांस मच्छी चिकन हेच होणार आपल्या घरात. त्याच वेळेस आता सागरला खूप राग येतो, कारण इंद्राने मुक्तासाठी काहीही बनवलेलं नसतं, सगळं मांस मच्छी चिकन असंच बनवलेलं असतं. तेव्हा कार्तिक बोलतो अहो आई पण मुक्तावहिनी काय खाणार, असं नका करू, त्यांना व्हेज लागतं ना. इंद्रा बोलते नाही, या घरात अजिबात तसं खाणं होणार नाही, जे खायचं ज्याला खायचं ते खाईन, नाही तर उपाशी राहीन. त्याच वेळेस सागर लगेच उठून उभी राहतो आणि निघून ला जायला लागतो. तेव्हा इंद्रा बोलतो अरे सागऱ्या खाऊन घे ना, कुठे चाललाय? तेव्हा सागर म्हणतो तुम्हाला मुक्तासाठी एक भाजी बनवता आली नाही ना, त्यामुळे मला पण जेवायचं नाही, मला पण भूक लागली नाही. अहो अगं सकाळपासून उपाशी आहेत त्या. तेव्हा इंद्रा बोलते चट तिला भूक लागल्यावरती खायचं तर खाईन ती. तेव्हा आता लगेच सागर म्हणतो नाही, त्या हे जेवण जेवत नाही, त्यामुळे मलाही जेवायचं नाही असे म्हणून आतमध्ये निघून जातो. तेव्हा त्या लगेच स्व सईही बोलते मला पण नाही जेवायचं असे म्हणून तीही उठून जाते. तेव्हा तो लगेच इंद्रा म्हणते ए पोरांनो ऐका ना रे, मी एवढं मस्त जेवण बनवलं आहे तुमच्यासाठी आणि तरी पण माझीच चूक आहे का सगळी? तेवढ्यात बापू काका येतात आणि म्हणतात काय झालं इंद्रा? तर इंद्रा म्हणते मीनीच चुकले, मीनीच सगळ्यांचा घरच्यांचा विचार करते ना, हेच चुकीचं आहे माझं. तेव्हा आता लगेच कार्तिक म्हणतो आई तुम्ही समजून घ्या बरं, पाणी प्या धरा, आणि हो मुक्तावहिनी खरंच चांगली आहे. आता कार्तिक लगेच मुक्ताची बाजू घेऊन सगळ्यांच्या असं मनात हे भरवत असतो. तेव्हा तर बापू काका बोलतात स्वाती नेमकं झालंय काय मला सांग बरं. तेव्हा स्वाती सांगू लागते आज ना मम्मीने फक्त नॉनव्हेज बनवलं आहे, मुक्तासाठी काहीच बनवलं नाही म्हणून दादूसला राग आला. तेव्हा आता बापू काका बोलतात बरोबर आहे, तुम्हाला तिच्यासाठी एक भाजी बनवली नाही, अगं सकाळपासून काहीच खाल्लं नाही तिने. तरी ते मुक्ता सोफ्यावरती झोपलेली असते. तेव्हा सागर येतो आणि म्हणतो बरं वाटतंय का तुम्हाला, उठा बरं जेवण करून घ्या. तेव्हा मुक्ता म्हणत असते नाही मला नाही जेवायचं. तेव्हा सागर म्हणतो हे बघा सकाळपासून मी तुमचं ऐकतोय, आता तुम्ही माझं ऐका, आता मी तुमचं काही ऐकणार नाही, मी पार्सल मागवलं आहे ते येईलच इतक्यात. तेवढंच सई एक ताट घेऊन पळत येते आणि म्हणते पप्पा धर पार्सल. तेव्हा लगेच सागर बोलतो अले अरे आलं पण का पार्सल? तेव्हा सई बोलते हे माझं पार्सल आहे. तेव्हा तर सई लगेच ताट उघडून बघते तर मुक्ता म्हणते हे काय? तेव्हा सई बोलते अगं माधवी आजीकडून पार्सल आणलं आहे मी. आता मात्र मुक्ता खुश होते आणि पटकन ते ताट धरायला लागते. त्याच वेळेस सागर आणि मुक्ता बरोबर ते ताट धरतात. तेव्हा आता लगेच मुक्ता म्हणते माझी सई माऊ जेवली का? तेव्हा सई म्हणते नाही. मग आता मुक्ता सईला भरवते. तेव्हा सई बोलते मुक्ताई पप्पा पण सकाळपासून जेवला नाही गं, त्याने पण काही खाल्लं नाही. मग आता लगेच सई मुक्ताईला एक घास भरवते आणि सागरला एक घास भरवते. तेव्हा आता सई बोलते मुक्ताई तू पण पप्पाला भरव आणि पप्पा तो पण मुक्ताईला भरव. आता मात्र लगेच सागरही सकाळपासून उपाशी असल्यामुळे मुक्ता लगेच सागरला प्रेमाने घास भरवते आणि सागरही मुक्ताला प्रेमाने घास भरवतो. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे इंद्रा म्हणत असते, सुनबाई उद्या तुझा पहिला गुढीपाडवा आहे, त्यामुळे लवकर उठून तुला सगळी तयारी करायची बरं का, आत्ताच सांगून ठेवते. इथे मात्र मुक्ताला खूपच सर्दी ताप झालेला असतो, त्यामुळे तिला आरामाची खरंच खूप गरज असते. तिने लवकर पहाटेचा अलाराम लावून झोपलेली असते. तेव्हा तर सागर आणि सई लगेच तिचा मोबाईल बंद करून ठेवतात आणि मुक्ताला सरप्राईज देण्यासाठी स्वतः सागर सगळी तयारी करतो. आता मात्र सकाळी सव्वा सहाचा अलाराम वाजताच मुक्ताला जाग येते. आता बापरे, एवढ्या उशिरा जाग आल्यानंतर मुक्ता घाबरून जाते. ती धावतच तशीच बाहेर येते, पण बाहेर येऊन बघते तर सागरने सगळी तयारी केलेली असते. तेव्हा तर सागर म्हणतो, या या या, झोप झाली ना तुमची? तेव्हा मुक्ता बोलते, हे कोणी केलंय? तेव्हा सागर म्हणतो, मीच केलंय तुमच्यासाठी, तुम्हाला बरं वाटतंय ना? त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.